चक्क गटारीत बसून आंदोलनाची वेळ, पालिका प्रशासन करते जय श्रीराम सोशल ग्रुपच्या जीवाशी खेळ. तळोदा येथे आज बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी चक्क गटारीत बसून जय श्रीराम सोशल ग्रुपच्या वतीने आंदोलन छेडण्यात आले होते. तळोदा नगरपालिकेत प्रशासक कारभाराविषयी मागील आठवड्यात बॅनरच्या माध्यमातून मूलभूत सुविधा पुरवण्याबाबत जय श्रीराम सोशल ग्रुपच्या वतीने स्मारक चौकात बॅनर लावण्यात आला. यात शहराच्या मूलभूत सुविधांचा अभाव व प्रशासक कारभाराविषयी तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. यामुळे पालिका प्रशासनाची बॅनरबाजीने झोप उडाली. भानावर आलेल्या पालिका प्रशासनाला कर्तव्याची जाण झाली आणि मग लागलीच त्यावर अनधिकृत बॅनरमुळे तळोदा पोलीस ठाण्यात नोडल अधिकाऱ्याकडून गुन्हा नोंद करण्यात आला होता. परंतु बॅनर लावूनही पालिका प्रशासनाला आपल्या कामाच्या कर्तव्याची जाण झाली नसल्याने आज बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी जय श्रीराम सोशल ग्रुपच्या वतीने गटारीत बसून आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनात तळोदा शहराच्या मूलभूत सुविधांकडे होणारे दुर्लक्ष, बंद पडलेले पथदिवे, वैकुंठ रथाची स्मशान अवस्था, घाणीचे साम्राज्य, कोंबडलेले घनकचरा व्यवस्थापन, गटारी आणि रस्त्यांची दुरवस्था, अंधारात असलेले प्रवेशद्वार, आदिवासी सांस्कृतिक भवनाची भाडेपोटी आवाजवी आकारणी, ज्येष्ठ नागरिक भवनात स्वच्छतेअभावी दुर्गंधी अशा विविध समस्यांचे निराकरण व्हावे यासाठी आंदोलन छेडण्यात आले होते. आंदोलनात शेकडो महिला व पुरुषांनी पाठिंबा देत आपला आक्रोश नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांपुढे व्यक्त केला. आंदोलनस्थळी तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे आपल्या पथकासह हजर होते. नगरपालिका प्रशासनाच्या वतीने कार्यालयीन अधीक्षक, आरोग्य निरीक्षक, सफाई निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांनी आंदोलन करण्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आक्रमक झालेले आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम होते. शहादा तळोदा विधानसभेचे आमदार राजेश पाडवी यांचे प्रतिनिधी किरण सूर्यवंशी यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन कार्यकर्त्यांची मागणी ऐकून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. गटारीत बसून आंदोलन छेडण्यात आल्याने नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. वरील मागण्यांचे लेखी स्वरूपात पत्र मिळाल्याशिवाय आम्ही उठणार नाहीत असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला असल्याने पालिका प्रशासन हतबल झाले होते. जय श्रीराम सोशल ग्रुपचे आंदोलन योग्य असल्याचे नागरिकांच्या भावना उमटत होत्या. नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवणे हे पालिका प्रशासनाचे आद्य कर्तव्य आहे, याची नागरिकांना जाण आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी प्राप्त होऊनही मूलभूत सुविधा मिळत नसल्याने गटारीत बसून आंदोलन करणे हे मात्र प्रशासक कारभाराविषयी मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. मग सरकारने दिलेल्या निधीचा योग्य विनियोग करण्यास तळोदा पालिका प्रशासन सपशेल फेल ठरत असल्याचे जनमानसात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. या आंदोलनाचा धसका घेऊन तरी प्रशासक कारभार सुरळीत होऊन नागरिकांच्या किमान मूलभूत सुविधा पुरवण्यास अधिकारी कितपत न्याय देतील यावर लक्ष लागून राहिले आहे. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी म्हणायची वेळ आली आहे. या आंदोलनात अमन जोरी, कार्तिक शिंदे, राहुल जैन, चिंटू जोरी, योगेश चव्हाण, पारस परदेशी, किरण ठाकरे यांनी सहभाग नोंदवला होता. आंदोलनाचे जनसामान्य जनतेकडून कौतुक केले जात आहे.
आम्ही आज 10 दिवस पहिले तळोदा नगरपालिकेला तळोदा शहराचे बहुमूल्य प्रश्न घेऊन गेलो होतो. त्याच्यामध्ये आमचा काहीतरी शाब्दिक वाद झाला होता आणि आम्ही एक बॅनर स्मारक चौक इकडे लावण्यात आला होता. त्याच्या वर आमच्या बॅनरवर आमच्यावर गुन्हे दाखल केले होते तळोदा नगरपालिकेने. त्याच्या व्यतिरिक्त तळोदा नगरपालिकेने जे आमचे आम्ही प्रश्न घेऊन गेलो होतो ते तर काही सॉल्व्ह केले नाही, फक्त आमच्यावर गुन्हा केला 10 दिवसात. त्याच्या निषेधार्थ आणि आमच्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर म्हणून आज आम्ही तळोदा नगरपालिकेच्या विरोधात गडरीमध्ये बसून आंदोलन करत होतो. आमच्या साहेबांचे प्रतिनिधी आले तळोदा नगरपालिकेमधून. आमचं एवढंच म्हणणं आहे की का 10 दिवस झाले लाईट सुधारले नाही, गटरी साफ झाले नाही, घंटागाडी सुरू झाली नाही, शौचालय साफ झाले नाही, कचऱ्याचे ढीग उचलले गेले नाही, प्रवेशद्वारांचे लाईट सुरू झाले नाही, उद्यान सार्वजनिक उद्यान आहे ते स्वच्छ झाले नाही, आदिवासी सांस्कृतिक भवन आहे त्याचे रेट जाहीर केले नाही तळोदा नगरपालिकेने, आपला ज्येष्ठ नागरिक हॉल आहे तो साफ झाला नाही, असे आमचे अनेक मागण्या होते, ते तळोदा नगरपालिकेकडून झाले नाही. आज बसलेलो पत्थर खाली हाताला रावण्या करतायत आमचे. आमच्या ध्येय तो हेतू तो नाही की यांनी रावण्या करायला पाहिजे, फक्त एवढं आहे ते तळोदा नगरपालिकेने जो प्रशासन बसल्यानंतर काम झालेत आणि जे सत्याच्या पहिले काम झालेत त्यांच्यावर लक्ष द्यावं. आता तुम्ही बघा ही गडर आहे, गडर कोणत्याच अँगलने गडर लागत नाही, नाळा लागतो, अशी अवस्था तळोदा नगरपालिकेची. तर तळोदा नगरपालिकाकडून आम्हाला अपेक्षा होती की काय करतील, पण त्यांचा काही हेतू वाटत नाही करण्याचा, असं दिसून येतोय आणि दिसून आलाय. तळोदा शहरातील नगरपालिकेने दोन विक्रम केले. एक तर जिल्ह्यात आमच्यावर गुन्हा दाखल करून की आतापर्यंत बॅनरच्या होल्डिंगचा गुन्हा दाखल झाला नव्हता, आणि दुसरा के तळोदा नगरच्या पालिकेने सत्यानाश केला तळोदा शहराचा. तर याचा निषेध आहे आणि आमचे मागण्या आमचे जे तळोदा शहरात स्वच्छ होणार नाही तोपर्यंत आम्ही पाहू काय करायचे. आणि पुढचं आंदोलन बी आमच्या तळोदा प्रशासन नगरपालिकेची हुकुमशाही चालू आहे, सुरुवात दादागिरी सुरू आहे त्यांची. त्या दादागिरीला आणि आमचा जो आवाज दाबायचा प्रयत्न केला, आम्ही कधीही घाबरणार नाही.